दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update चोवीस August दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये पुन्हा मोठ्या पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे अनेक धरणांचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही येत्या काळामध्ये वाढणार आहे. याचबरोबर नीरा खोऱ्यातील वीर धरणामधून सुद्धा पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. त्यामुळे नीरा आणि भीमा नद्याची पाणी पातळी वाढणार आहे. उजनी धरण हे एकशे सहा टक्के इतकं उपयुक्त पाणी पातळीत भरलेलं आहे. उजनीवर आज एकोणीस मिलीमीटर पाऊस झाला. या पावसाळा हंगामात तीनशे सत्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद आहे. उजनी धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये वाढ करण्यात आली आणि दहा हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह अकरा हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग हा नदीपात्रामध्ये सुरू आहे. याचबरोबर दहिगाव योजनेकरता ऐंशी, बोगद्यामध्ये म्हणजे सीना भीमा जोड कालव्यामध्ये दोनशे क्युसेक, मुख्य कालव्यामध्ये सतराशे क्युसेकनं पाणी सोडले जात आहे. धरण हे एकशे सहा पॉईंट शून्य चार टक्के भरले. एकूण पाणीसाठा एकशे वीस पॉईंट सत्तेचाळीस टी एम सीचा आणि यातलं उपयुक्त पाणी छप्पन पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी आहे. वरील धरणातलं भीमा खोऱ्यामधल्या घोड धरणात तेहतीसशे नव्वद क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. चासकमानमधनं चार हजार सहाशे क्युसेकचा, भामा आसखेडमधनं सहाशे वीस क्युसेक, आंध्रामधनं एकशे त्र्याऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. हे पाणी उजनीला मिळतं. दरम्यान नीरा खोऱ्यातील वीर धरणामधून तेरा हजार नऊशे अकरा क्युसेकचा विसर्ग हा नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलेला आहे. उजनीतून दहा हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान भीमा खोऱ्यामध्ये आज अनेक ठिकाणी चांगल्या पावसाची नोंद आहे. आपण धरणनिहाय पाऊस पाहूया. भीमा आणि नीरा खोऱ्यातील धरणावर पडलेला पाऊस. कलमोडीवर सत्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद आहे. येडगाववर तेवीस मिलीमीटर, डिंबेवर एकोणतीस मिलीमीटर, चासकमानवर तीस, भामा आसखेडवर चौदा, आंध्रावर चौदा, पवनावर पन्नास मिलीमीटर, कासारसाईवर चाळीस मिलीमीटर, मुळशीवर चोवीस, टेमघरवर अठ्ठेचाळीस, वरसगाववर चोवीस, पानशेतवर चोवीस, खडकवासला धरणावर आठ मिलीमीटर पाऊस नोंदला गेलेला आहे. नीरा खोऱ्यातील गुंजवणी प्रकल्पावर छत्तीस, नीरा देवघरवर तेहतीस, भाटघरवर अडुसष्ट, वीरवर सत्तावीस मिलीमीटर, नाझरे प्रकल्पावर एकवीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. उजनीवर एकोणीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. वरील धरणं जी आहेत भीमा खोऱ्यातली आणि नीरा खोऱ्यातली ती आता क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे. त्यातली अनेक धरणं ही शंभर टक्के भरलेली आहेत. शंभर टक्के भरलेल्या धरणामध्ये विसापूर, कलमोडी, चासकमान, भामा आसखेड, वडिवळे, आंध्रा, टेमघर यासह नीरा खोऱ्यातील भाटघर, वीर, नाझरे आणि भीमा खोऱ्यातील उजनी हे शंभर टक्के धरणं भरलेली आहेत. पवना नव्याण्णव पॉईंट पंधरा, कासार सत्त्याण्णव पॉईंट शहाऐंशी, वरसगाव अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी, पानशे सत्त्याण्णव पॉईंट पन्नास, खडकवासला ऐंशी टक्के भरलाय, गुंजवणी प्रकल्प एक्क्याण्णव टक्के भरलाय, देवघर नव्याण्णव टक्के धरण हे भरलेलं आहे, डिंभे प्रकल्प त्र्याण्णव पॉईंट तेरा टक्के भरलेला आहे, घोड नव्वद पॉईंट एकाहत्तर टक्के भरलेला आहे, वडजमध्ये एकाहत्तर पॉईंट त्रेचाळीस टक्के पाणीसाठा आहे, पिंपळगाव जोगे अडतीस टक्के, माणिकडोह पंचावन्न पॉईंट तेहतीस, येडगाव छप्पन्न पॉईंट अठरा टक्के भरलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.